मंडळी, साधारण आठवड्याभरापूर्वी पालघरच्या वाडा तालुक्यातील नेहरोली गावामध्ये एकाच बंद घरात 3 मृतदेह सापडल्यानं गाव हादरून गेलं होतं. आई, वडील आणि मुलगी असे तिघांचे कुजलेले मृतदेह आढळल्यानं पालघरमध्ये ही खळबळ उडाली होती. त्यापैकी आई आणि तिच्या मुलीचा मृतदेह बंद पेटीत तर वडिलांचा मृतदेह बाथरूममध्ये आढळून आला होता. दरम्यान 12 दिवसांपासून संपर्कात नसलेल्या सदर कुटुंबातील 3 व्यक्तींचे अशा पद्धतीनं मृतदेह आढळल्यानं सर्वांना त्यांच्यासोबत घातपात झाल्याचा म्हणजेच त्यांची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जात होता. पण पोलिसांसमोर आरोपीला पकडायचं मोठं कोडं होतं, कारण एकही गोष्ट हत्या करणाऱ्यानं पुरावा म्हणून मागं सोडली नव्हती. पण मग कसा पोलिसांनी या पालघरच्या तिहेरी हत्याकांडाचा शोध लावला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार मूळचे गुजरात येथील असलेले मुकुंद बेचरदास राठोड, त्यांच्या पत्नी कंचन मुकुंद राठोड आणि मुलगी संगीता मुकुंद राठोड हे कुटुंबीय पालघरच्या नेहरोली या गावात मागच्या 20 वर्षांपासून राहत होतं. पण मागच्या 18 ऑगस्ट पासून ते कुटुंब कोणाच्याही संपर्कात नव्हतं. त्यांचा कुठंच काही थांगपत्ता नव्हता आणि ना त्यांचा कोणाशी काही कॉन्टॅक्ट होता. दरम्यान घरच्यांशी काही संपर्क का होत नाही म्हणून राजकोट इथं फॅब्रिकेशन व्यवसाय करत असलेल्या मुलगा सुहास शोध घेण्यासाठी नेहरोली इथं आला. नेहरोलीत घराला बाहेरून कुलूप असल्यानं कुटुंबातलं कोणी आजारी तर नाही ना अशी त्याला शंका आली. त्यानं त्यासाठी आजूबाजूचे सर्व दवाखाने तपासून पाहिले, पण तरीही त्यांना त्यांच्या कुटुंबाचा कुठेही शोध लागला नाही. अखेर घरातील काही कागदपत्रे काढण्याच्या उद्देशानं त्यांना घराचं कुलूप फोडलं आणि ते आत गेले तेव्हा घरातील दृश्य बघून त्यांना धक्काच बसला. कारण घरात त्यांना आई मुलीचा मृतदेह एका बंद पेटीत आढळून आला, तर वडिलांचा मृतदेह बाथरूममध्ये दिसला. अनेक दिवसांपासून मृतदेह त्या ठिकाणी पडलेले असल्यानं कुजलेल्या अवस्थेत होते. मृतदेहांचा बाहेर वास येऊ नये या उद्देशानं मृतदेहांवर जाड गाद्या टाकण्यात आल्या होत्या. पुढं तात्काळ त्यांनी त्या घटनेची माहिती वाडा पोलिसांना दिली आणि पोलिसांनी जलद गतीनं घटनास्थळी धाव घेतली. पुढं सुहास यांनी वाडा पोलिसांपुढं आपल्या कुटुंबाची कुणीतरी हत्या केल्याचा संशय व्यक्त केला आणि पोलीस पुढच्या तपासाला लागले. पोलिसांनी माहिती काढली तेव्हा त्यांना कळलं की मृत मुकुंद राठोड हे 25 वर्षांपूर्वी गुजरातमधून पालघर इथं राहण्यासाठी आले होते. मुकुंद यांच्याबरोबर त्यांची पत्नी कांचन राठोड, मुलगी संगीता राठोड, तर सुहास आणि पंकज ही 2 मुलं राहत होती. काही वर्षांपूर्वी मोठा मुलगा सुहास राठोड हा नोकरी व्यवसायासाठी गुजरातमध्ये गेला, तर दुसरा मुलगा मुंबईच्या विरारमध्ये राहत होता. दरम्यान दोन्ही मुले कामानिमित्त बाहेर असली तरी ते नेहमी फोनवरून मुकुंद राठोड यांच्याशी बोलत असायचे. मात्र मागच्या काही दिवसांपासून सुहास यांचा त्यांच्या आई-वडिलांशी संपर्क होत नव्हता. पुढे मग ते नेहरोलीला आले आणि घराचा दरवाजा उघडला असता हा सगळा प्रकार त्यांच्या समोर आला.
पण त्याबद्दल तपासादरम्यान पोलिसांनी सदर तिहेरी हत्याकांडाचा केलेला उलगडा असा की मुकुंद राठोड यांनी गावातच एक जागा घेऊन इमारत बांधली होती. त्या इमारतीत त्यांनी भाडेकरूंनाही जागा दिली होती. त्या इमारतीत आरिफ हा भाडेकरू म्हणून राहत होता. आरिफ हा उत्तर प्रदेशातील रहिवासी आहे. मुकुंद राठोड यांच्याकडे भरपूर पैसे असतील अशी आरिफची समजूत होती. त्यासाठी तो बऱ्याच दिवसापासून त्यांच्या घरी जाण्यासाठी प्रयत्न करत होता. त्या दिवशी त्यानं राठोड यांच्या घरात घुसून पहिल्यांदा त्यांची पत्नी आणि मुलीची लोखंडी रॉडनं हत्या केली. त्यानंतर पत्र्याच्या बंद पेटीत त्यांचे मृतदेह ठेवून दिले आणि त्यावर जाड गाद्या आणून ठेवल्या. दरम्यान हा सगळा प्रकार घडला तेव्हा मुकुंद राठोड हे स्वतः घराबाहेर होते. त्यामुळे आरोपी आरिफ घरात बाथरूममध्ये लपून बसून त्यांची वाट पाहत होता. राठोड घरात येताच त्यानं बाथरूममधून त्यांच्यावर वार केले, त्यामुळे त्यांचाही त्यात मृत्यू झाला. हत्येनंतर आरोपी आरिफ उत्तर प्रदेशला पळून गेला. वाडा पोलिसांनी सर्व माहिती तपासल्यानंतर त्या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी 5 पथकं रवाना केली होती. दरम्यान आरोपी आरिफला उत्तर प्रदेशातून पोलिसांनी अटक केली. त्याच्या चौकशी दरम्यान भाडोत्रीने तिघांची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आणि अशा पद्धतीनं पोलिसांनी पालघरच्या तिहेरी हत्याकांडाचा गुंता सोडवला. मंडळी, सेम अशीच एक घटना पुण्याच्या गणेश पेठेतही घडता घडता राहिली आहे. एका चोराने चोरीच्या उद्देशानं एका ज्येष्ठ महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्या ज्येष्ठ नागरिक महिलेच्या तक्रारीनुसार त्या गणेश पेठेत एकट्या राहतात. त्यांची मुलगी विवाहित आहे, तर ती आंबेगाव पठार या भागात राहते. आरोपी विश्वकर्मा सोमवारी रात्री 11:30च्या सुमारास त्यांच्या घराजवळ आला. पावसामुळे महिलेच्या घराचा दरवाजा खराब झाला होता, त्यामुळे महिलेने दरवाजा उघडा ठेवला होता. त्यावेळी महिलेच्या घरात कुणी नसल्याचं पाहून विश्वकर्मा घरात शिरला. तक्रारदार महिला त्यावेळी झोपेत होत्या. विश्वकर्मानं महिलेच्या तोंडावर उशी ठेवून तोंड दाबलं. महिलेनं विरोध करून आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी विश्वकर्मा तिथून पसार झाला. शेजाऱ्यांना त्या घटनेची माहिती मिळताच त्यांनी पोलिसांना कळवलं आणि गणेशपेठ पोलीस चौकीतील कर्मचाऱ्यांनी तिथं धाव घेतली. आरोपी विश्वकर्माला ताब्यात घेतलं. तो फिरस्ता असून सध्या सदाशिव पेठेत राहायला आहे. चोरीच्या उद्देशानं त्यानं ज्येष्ठ महिलेला मारहाण केल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण शेजाऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे त्या महिलेचा जीव वाचला आणि आरोपी गजाआड झाला. मंडळी, सातत्यानं होत असलेल्या या अशा घटनांबद्दल तुमचं मत काय मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.